हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? चला तर मग आज आपण नाश्त्याला काय बनवायचं, तर आज मी नाश्त्याला रवा उत्तप्पा बनवते. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या पद ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, घरी बनवून बघा आणि तुमचा पण उत्तप्पा कसा होतो मला कमेंट करून नक्की सांगा. आपला उत्तप्पा कसा तयार होतो हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स मिळतील. आता मी पातेल्यामध्ये एक वाटी रवा घालून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खायचा सोडा आणि मीठ घालून घेतलेले आहे आणि आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचे आणि हे पूर्ण बॅटर तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मध्यम, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचे. हे बॅटर अर्धा तास भिजत ठेवायचे, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. तर मी आता एक नारळ घेतलेला आहे आणि आता तो नारळ फोडून घेते. एवढा टणक नारळ होता की हा नारळ फुटता फुटत नव्हता. फायनली तो फुटला, पण त्याच्यामध्ये गोटा निघाला. तर ते डा ड्राय खोबरं होतं. मग मी परत दुसरा नारळ सोलायला घेतला. हा नारळ पण एवढा कठीण होता सोलायला, कसा बसा मी त्याला सोलून घेतला आणि आता तो फोडला तर त्याच्यामध्ये पण गोटा गोटाच निघाला. तर पण हा थोडासा ओलसर होता, तर बोलले हे खोबरं आता आपल्याला चटणीसाठी चालून जाईल, त्यामुळे मी ह्याच खोबऱ्याची चटणी कंटिन्यू केली. आता खोबरं कापून घेतले. आता चटणीसाठी मी लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं असे पाच इन्ग्रेडियंट घेतलेले. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. जे आपण इडली सांबर इडली आणि डोसासाठी चटणी बनवतो सेम तशीच चटणी आपल्याला या उत्तप्पासाठी बनवायची. सो आता आपली चटणी बनवून तयार झालेली. आपण आता बॅटर बघूया. बॅटर पूर्ण पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये दह्याच्या गुठळ्या राहणार नाही. त्यासाठी एकसारखं बॅटर फेटून घ्यायचे. आता आपण वरून टाकण्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर कापून घेऊ. तर मी ह्यासाठी दोन मोठे कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी गॅसवरती तवा ठेवून त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तवा जरा गरम होऊन द्यायचा आहे आणि आता आपण त्याच्यावरती उत्तप्पा बनवायला सुरुवात करू. अशा पद्धतीने बॅटर घालून घ्यायचे गोलाकार आकारामध्ये. गोलाकार नाही झाला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. आता ह्याच्यावरती आपण जसं बॅटर पूर्ण सुकण्याच्या आधी त्याच्यावरती कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपल्या चॅनल नवीन आहे, सो सपोर्ट करा.
या पद्धतीने कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर प्रेस करून घ्यायचे. हे प्रेस यासाठी करायचे की आपण जेव्हा पण उत्तप्पा पलटी करतो तेव्हा तो भाज बाहेर उडत नाही, त्यासाठी त्याला प्रेस करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला उत्तप्पा झालेला आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपलं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत मी आता ता वाढून घेते. आता आपण उत्तप्प्याला पलटी करून घेऊया, सर्व करूया. चला तर सगळ्यांनी उत्तप्पा आणि चटणी खायला या. तोपर्यंत मी तव्यावरती पुन्हा तेल लावून घेते आणि दुसरा एक डोसा उत्तप्पा घालून घेते. रव्याचा डोसा पण खूप छान होतो, म्हणून माझ्या तोंडामध्ये उत्तप्पा.